नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. देशभरातली निवडणूक आता शेवटच्या तीन टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. वीस तारखेचा एक टप्पा, पंचवीस तारखेचा आणि एक तारखेचा शेवटचा टप्पा. विशेषतः लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत आपण अगदी महाराष्ट्रापुरता जरी विचार केला तरी आता जे काही हवेतले सगळे आकडे फेकले जात आहेत, महाविकास आघाडी आणि दुसरीकडे समोर महायुती अशी ही निवडणूक आहे. ह्याच्यामध्ये जी फाटाफूट झालेली दोन पक्षाची, आपण एक सर्वसाधारण मी तुमच्यासमोर ढोबळ चित्र सगळं ठेवतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे एकोणीसशे नव्याण्णवला नव्याण्णवला राष्ट्रवादी पक्ष स्थापन झाला. त्यांनी आधी विरोधात निवडणूक लढवली, नंतर बरोबर जाऊन सत्ता स्थापन केली. दोन हजार चार पासून हे दोन्ही पक्ष बरोबर आहेत, म्हणजे निवडणुकीसाठी सत्तेमध्ये ते एकोणीसला एकोणीसशे नव्याण्णव पासूनच बरोबर आहेत. आणि दुसरीकडे समोर भाजप आणि सेना युती ही एकोणनव्वद पासून बरोबर आहे. म्हणजे जेव्हा काँग्रेस एकसंध होती तेव्हाही त्यांच्या विरुद्ध सक्षमपणे भाजप सेना युती उभी राहिलेली होती. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये फाटाफूट झाली, नंतर ते एकत्र आले, पण त्या काळामध्ये भाजप सेना युती ही एकसंधच होती. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून ते आताच्या निवडणुकीपर्यंत एक फक्त दोन हजार चौदाचा अपवाद वगळला विधानसभेचा, तर ही निवडणूक त्यांनी बरोबरच लढलेली आहे. त्यांची ताकद ही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकसभेमध्ये सलग दोन निवडणुका त्यांनी एक्केचाळीस आणि एक अपक्ष म्हणजे बेचाळीस इतकी खासदार निवडून आणलेले आहे. मतांची टक्केवारी सुद्धा त्यांची अतिशय कन्सिडरेबल अशी राहिलेली आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, आताच्या ज्या निवडणुकीमध्ये जेव्हा केव्हा हे सगळे हवेतले आकडे ठेवतायत, मी तुमच्या पुढे सरळ साधं म्हणजे गेल्या तीन निवडणुकीतले आकडेवारी ठेवतो, तुम्ही ते बघू शकता. तुमच्यासमोर हा मी तक्ता ठेवतो आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीसच्या दोन निवडणुका आणि आता ही तिसरी निवडणूक होती आहे. ती याच्यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की भाजप सेना युतीनी तेव्हा बेचाळीस जागा जिंकल्या होत्या चौदाला सुद्धा, त्याच्यानंतर एकोणीसला सुद्धा बेचाळीस जागा जिंकल्यात, म्हणजे एक्केचाळीस स्वतःच्या आणि एक अपक्ष. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना मिळालेली जी मतांची टक्केवारी आहे ती जवळपास एकावन्न टक्के इतकी जाती आहे. म्हणजे जेव्हा पन्नास टक्के एखादा पक्ष किंवा एखादी युती मतांची टक्केवारी क्रॉस करते तेव्हा त्यांचं जे यश आहे ते निर्विवाद मानलं जातं. म्हणजे कोणाच्या फटाफटीतून किंवा याच्यातून आलेलं नाहीये. उरलेले विरोधक जरी एकत्र आले तरी त्यांची संख्या जेमतेम एकोणपन्नास टक्के ठरणार, कारण की हे एकावन्न आलेले. म्हणजे आत जे चर्चा करतायत त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की ज्या आघाडीला फक्त जागा जास्त मिळाल्यात असं नाही, स्पष्टपणे पन्नास टक्केपेक्षा जास्त मतं आणि विरोधातली काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असलेली जी आघाडी होती त्यांना मागच्या निवडणुकीत मिळालेल्या मतांची टक्केवारी एकतीस आहे, वीस टक्के इतका फरक आहे. आताची परिस्थिती आपण त्याची चर्चा करूया. आता सगळे जे सांगतात की ज्या पद्धतीने भाजप सेना युतीतला शिवसेना हा जो पक्ष होता तो फुटला, काँग्रेस राष्ट्रवादीतला राष्ट्रवादी हा पक्ष फुटला, त्याच्यातला एक हिस्सा इकडे आला आणि ह्यांचा एक हिस्सा तिकडे गेला, आता आपण समजूया. असं झाल्याच्या नंतर ह्यांच्यातून गेलेला जो हिस्सा आणि ह्यांना आलेला हिस्सा तो सगळा सारखाच, म्हणून परत पुन्हा इकडे आज म्हणजे महायुतीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि तिकडे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा गट. म्हणजे परत एकदा तिकडचा जर एक हिस्सा इकडे गेला असेल तर तसंच इकडचा एक हिस्सा तिकडे आलेला आहे, म्हणजे परत परिस्थिती तीच आहे. आता लक्षात घ्या, भाजप सेना युती ज्या पद्धतीने म्हणजे महायुती ज्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा पण एक मोठा इलेमेंट अजित पवारांच्या रूपाने आलेला आहे, म्हणजे त्यांची जी मूळ ताकद होती ती तशीच राहिली. आपण एक अंदाजा जर तिकडे जर तशीच ताकद राहिली असं समजलं तर उद्धव ठाकरे तिकडे गेले आणि अजित पवार इकडे आले आणि हे सगळं करून पुन्हा ती ताकद तीच राहिली. ही सगळी सर्वसामान्य म्हणजे हे ढोबळ मानानं आपण स्थिती म्हणून समजूया. आता परिस्थिती अशी आहे, वास्तविक पाहता उद्धव ठाकरे गेले पण उद्धव ठाकरेंबरोबर असलेले तेराच्या तेरा खासदार इकडे आलेले. राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांबरोबर जास्त खासदार गेले, तीन गेलेत आणि एक इकडे आले, हे बरोबर आहे. म्हणजे त्यांची जी मूळ ताकद आहे ती शिल्लक आहे असं आपण समजूयात. त्याच्यामध्ये फारशी का वाढ झाली नाहीत, कारण की त्यांच्याबरोबर प्रत्यक्ष लोकप्रतिनिधी गेले नाहीत. ह्यांचे पण नवीन अजित पवार जो गट आला त्यांच्याबरोबर एकच खासदार आला, त्याच्यामुळे नवीन काही वाढ झाली नाही आपण असं समजूयात, जी होती ती ताकद शिल्लक राहिली. आता ही जी निवडणूक होते आहे ती निवडणूक भारतीय जनता पक्ष त्यांनी जी आश्वासनं त्यांच्या मतदारांना दिली होती, म्हणजे जे एकावन्न टक्के लोक दोन हजार एकोणीस पर्यंत भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीला महाराष्ट्रामध्ये मतदान करत होते, त्यांनी त्या युतीला मतदान करू नये असं काय घडलं? राम मंदिर झालेलं आहे, तीनशे सत्तर हटलेलं आहे, ट्रिपल तलाकचं बिल पास झालेलं आहे, समान नागरिक कायदा लागू होण्याच्या मार्गावरती आहे, सी ए पास झालेला आहे. जो मतदार दोन हजार चौदाला, जो मतदार दोन हजार एक, मी ह्यासाठी आधीचं मोजत नाही की आधीच्यामध्ये प्रत्यक्ष मोदी फॅक्टर नाहीये, आज जे सगळे मोदीच्या नावानं बोलतात ना, म्हणून मी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचे आकडे तुमच्या समोर ठेवतो. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदाला जी परिस्थिती होती, दोन हजार एकोणीसला जी परिस्थिती होती, त्याच्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये काहीच फरक पडलेला नाहीये. जो हिंदुत्ववादी मतदार होता, जो कट्टरपंथी मतदार होता, तो अजून तसाच आहे. उलट त्याच्यामध्ये एका अर्थाने असं म्हणूयात की अजित पवार फॅक्टर ऍड झालेला आहे. शिवसेनेचा मतदार हा कट्टरपंथी हिंदुत्ववादी होता, बाळासाहेबांचा तो निष्ठावान शिवसैनिक होता, त्याला मोदीचं जे नेतृत्व केंद्रामधलं आहे ते जास्त भावणारं आहे. स्वाभाविकपणे त्यांनी, आणि हे काही मी माझ्या मनानं सांगतोय असं नाही, चौदा आणि एकोणीसला ज्या मोठ्या प्रमाणात त्यांनी या मोदीच्या पाठीमागं आपली सगळी मतांची पुण्य उभी केली होती, आताही तेच मोदी नेता म्हणून समोर आहेत. त्यांच्या दृष्टीनं असलेला जो भाजपचा हिंदुत्ववादी अजेंडा आहे तो तसाच राहिलेला आहे.
आता नेमकी नेमकी उलटी गोष्ट अशी आहे की समोर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे जे लोक होते त्यांच्या मतदारांमध्ये त्यांच्यावर आलेला हा जो नवीन फॅक्टर आहे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचा, त्यांचं जे हिंदुत्व आहे ते त्यांच्या दृष्टीनं त्यांना पटणारं नाहीये. बरं, इकून तिकडे गेलेल्या ह्याच्यामध्ये एकच फक्त खासदार असलेला पक्ष म्हणजे अजित पवारांचा तिकडे गेला होता आणि त्यांनी आता चार जागा लढते. असं समजूयात की त्यांच्या मतदारांना अजित पवारांनी तिकडे येणं मंजूर झालं नसेल तर ते फक्त चार जागी आहे, म्हणजे चारच जागी त्यांच्या मतदारांना त्यांच्या मनात नसताना राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती शिक्का मारावे लागणार आहे. आता नेमकं उलट परिस्थिती लक्षात घ्या, ज्याला आपण महाविकास आघाडी म्हणतो त्या महाविकास आघाडीच्या तथाकथित सेक्युलर मतदारांना एकवीस ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे, उबाठा शिवसेना, त्याचे जे उमेदवार मशाल चिन्हावरती उभे आहेत ते एकवीस ठिकाणी आहेत. त्यांच्या मतदारांना कॉम्प्रोमाइज तडजोड करायची असेल तर ती फक्त चार जागांवरती राष्ट्रवादीच्या चिन्हावरती करावी लागते. महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये एकवीस उमेदवार बाळासाहेब ठाकरेंच्या शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने उभे केलेत मशाल चिन्हावरती आणि त्यांना मतदान करावं लागते. कोणाला? तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणून घेणारे पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी. आणि गेल्या म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून म्हणजे पंचवीस वर्षात त्यांनी जो मतदार तयार केलेला आहे, जी पंधरा वर्ष सत्ता त्यांनी महाराष्ट्रामध्ये उपभोगलेली आहे, अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जी एक सत्तेचं नवीन मॉडेल तयार केलं होतं, नंतर ते फुटलं, पण आधीचं जे पंधरा वर्षाचं मॉडेल होतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं, त्याचा जो मतदार होता त्या मतदाराला पहिल्यांदाच त्यांच्या मनात नसताना त्यांनी ज्याला विरोध केला अशा एकवीस जागी उबाठा शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करावं लागणार आहे. अडचणीची बाब इथे आहे. म्हणजे जर महायुतीमध्ये त्यांच्या मतदारांना ह्यांच्या दृष्टीनं तडजोडच करायची असेल तर ती चार ठिकाणी करावी लागणार आहे आणि ह्यांच्या मतदारांना तडजोड एकवीस जागी करावी लागणार आहे. त्याच्यामुळे आम्ही जो मानतो आहे की या सगळ्या आधारावरती प्रत्यक्ष भाजप सेना आणि त्यांच्याबरोबर गेलेला अजित पवारांची राष्ट्रवादी हा पक्ष ह्या सगळ्यांच्या मिळून युतीला चाळीस एक्केचाळीसच्या जवळपास पहिल्यासारख्या जागा मिळण्याची शक्यता का आहे? कारण की त्यांचा जो मतदार आहे तो तसाच इंटॅक्ट राहिलेला आहे. नवीन झालेल्या घडामोडीमध्ये त्या मतदारांनी बदलावं असं काहीच घडलेलं नाही. काही जण अशी आवर्जून मांडणी करतात, विशेषतः पुरोगामी पत्रकार, की खरे निष्ठावान शिवसैनिक आहेत ते उद्धव ठाकरे करे. बरोबर आहे, उद्धव ठाकरे जर हे भाजप काँग्रेस राष्ट्रवादीच्या नादाला न लागता फक्त इंडिपेंडेंट राहिले असते तरीही काही प्रमाणामध्ये ही सगळी मतं तिकडे गेली असती, कारण की दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीने तसं दाखवून दिलेलं आहे. बाळासाहेबांच्या माघारी उद्धव ठाकरे स्वतंत्रपणे लढून त्यांनी त्रेसष्ट आमदार निवडून आणलेले आहेत.
म्हणजे त्यांची ताकद ती आहे. पण तुम्ही आता ज्यांच्याबरोबर तडजोड केलेली आहे ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी, त्यांचे मतदार तुम्हाला स्वीकारू शकत नाहीत आणि तुमचे म्हणून जे मतदार होते त्यांना जे कट्टर हिंदुत्व पाहिजे आहे, त्यांची जी भूमिका आहे, ज्या गोष्टीसाठी त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद पासून सतत शिवसेनेला बाळासाहेबांच्या काळामध्ये आणि नंतर सुद्धा मतदान केलेलं आहे, ती परिस्थिती तशी राहिलेली नाही. ज्या सगळ्या तडजोडी उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या काळातही केल्या आणि आताही निवडणुकीच्या काळात करत आहेत, हे सगळं त्यांच्या मतदारांना मंजूर होणं शक्य नाही. आता दहा तेरा जागांची निवडणूक शिल्लक आहे, ती निवडणूक आता वीस तारखेला संपेल. परत एकदा तुमच्या असं लक्षात येईल की स्थिरतावादी जो निकाल आहे तो साधारणतः तसाच, अजून एक दोन तीन जागा कमी जास्त असं सगळं म्हणून हिशोब केला तर आता महायुती ज्या जागा लढत आहे त्या सगळ्या जागांमधून चाळीसच्या जवळपास परत त्यांचे खासदार पहिल्यासारखेच निवडून येण्याची शक्यता आहे. आणि त्यांच्या विरोधामध्ये जी काही महाविकास आघाडी तयार झालेली आहे ते कडबोळं त्यांच्या मतदारांना पचणं मुश्किल गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादींनी जास्तीत जास्त जागा शिवसेनेला सोडून एका अर्थाने आपल्या पायावरती असा धोंडा पाडून घेतलेला आहे की त्यांचा म्हणून जो तथाकथित सेक्युलर मतदार आहे तो विभागला जाणार, कारण की तो कट्टर हिंदुत्ववादी अशी प्रतिमा असलेल्या शिवसेनेवरती तशा अर्थाने विश्वास ठेवू शकत नाही किंवा त्यांना मत देऊ शकत नाही किंवा त्याच्या त्याच्यामुळे संभ्रम तयार होऊन ती मतं फुटतील. आणि उलट महायुतीचा जो मतदार आहे त्या मतदारामध्ये संभ्रम निर्माण व्हावा असं काहीच घडलेलं नाही. ते त्यांच्या धनुष्यबाण चिन्ह त्यांना जसेल तसं आहे, कमळ चिन्ह जसेल तसं आहे, फक्त त्यांना एकूण चार ते पाच जागी धनुष्यबाण किंवा कमळ नसलेल्या याच्यावरती त्यांना तडजोड करावी लागणार आहे, जर करायची असेल तरच. त्यामुळे जे निकाल दोन हजार एकोणीसला लागलेले होते, जे निकाल दोन हजार चौदाला लागले होते, त्याच्यामध्ये फारसा फरक आता दोन हजार चोवीसच्या निकालात लोकसभेच्या लागेल अशी शक्यता दिसत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.